लाईव्हवरती येणाऱ्यांनी लाईक डन करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. गुड मॉर्निंग, आता गुड मॉर्निंग. बारा बारा वाजले ना संस्कारची वाट बघून.
लाईव्हवरती येणाऱ्यांनी लाईक डन करा, कमेंट करा. राम राम. लाईव्हवरती येणाऱ्यांनी लाईक डन करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. <laughs> राम राम. ओळखलत का मला? म्या दाजीचा मेहुणा जे मे महिन्यात हरवला. अरे किती दिवसांनी येतेस नील, काय म्हणतेस, कसा आहेस? बोल, काय म्हणतोयस, कसा आहेस, बरा आहेस का नील? आई कशी आहे? पण म्या बरा बरा नाही आहे का रे, काय झालं? दाजींची लय दिवसांनी आठवण झाली तुला, कुठं आहेस नक्की? तुमचं गाव कोणतं? सातारा दादा, तुमचं गाव कोणतं? दिगंबर दादा नमस्कार, लाईव्ह वरती आल्याबद्दल धन्यवाद. लाईव्ह वरती येणाऱ्यांनी लाईक डन करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तुमचं गाव कोणतं?
कोल्हापूरमधून बोलताय हो का? बोला, काय म्हणताय? लाईव्ह वरती येणाऱ्यांनी लाईक डन करा, कमेंट करा. गौरी खेळायला गेला नाहीत का? आलो खेळून. लय वेळा थांबत नाही ती इथं. हे झालं का संस्कार? लाईव्ह वरती येणाऱ्यांनी लाईक डन करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. स्वागत आहे सर्वांचं लाईव्ह वरती. दाजीराव कसे आहेत? दाजीराव मस्त आहेत. तूच काय किती दिवस झालं काय हे नाही, बेपत्ता आहेस, काय म्हणतोयस? <laughs> काय सांगू, गौरीला बघायला गेलो, हौसाबाई दिसली खेळायला. हो का? कुठं गेलतास गौरी बघायला रे? नील आलाय. आई आहे का बरी नील? सगळे बरे, सगळे बरे आहेत. आणि तुला काय झालंय रे? काम कसं चालू आहे नील?
काम भारी चाललं आहे. दाजीचा आशीर्वाद पाठीशी आहे म्हणून म्या उभा राहत आहे. हो का? नाहीतर काय उभं राहता येत नव्हतं काय? बाकी काय म्हणतोयस, कोल्हापूरला जाऊन आलास की नाही? होय होय, दाजींच्या सारखं होय. दाजींना सांग की मग तुझं पण लावून देतील. हे ये बाळा, लाईट बंद कर किचन मधली. लाईट बंद कर की, किचन मधली लाईट चालूच ठेवलीस तू. सरळ कर बंद. हम्म? तू लाईट बंद कर आणि पटकन ये. वाजले किती बघ. तू आला नाहीस म्हणून मी बसले इथं. किती वेळ थांबायचं असतं एवढं? म, तिथं गणपतीजवळ थांबतेत का? काय म्हणतोय बघा, दाजी रावचा गजरा अजून फुलला दिसत आहे.
खालचं खाल.
नील, हे जा सारखा फोटो बदलतोस बाबा तुझ्या आयडीचा. काय म्हणतोयस आणि बोल.
उद्या घेणार आहेत का मॅडम त्या पेपर रे? राहिल्या.
सुट्टी घेणार बाबा.
घेशील की फटकं खाशील.
खरं बाबा.
तू नाहीच म्हणून मी थोडा वेळ म्हटलं, आता तू येईपर्यंत किती वेळ व्हायचा म्हणून मी लाईव्ह चालू केली, नाही तर चालूच का. किती वेळ थांबलेस बघ, बारा वाजून गेले आता. लगेच यायचं, दहा साडे दहाला मागं फिरायचं. हम्म, दाजी हसले की हळूच. हम्म, तुला बरं हसू ऐकू येते. बाकी काय म्हणतेस आणि? लाईव्हवरती येणाऱ्यांनी लाईक डन करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. अहो दाजी, मेहुण्याचं नातं आहे, सुई पडली तरी ऐकू येतं आम्हाला, द्या टाळी. हम्म, लय शहाणा आहेस. बोल आणि काय म्हणतोयस नील?
दाजीराव द्या टाळी राव झोपले वाटतं आपल्या गौराबाईला बघ बघून दाजी. हो झोपले दाजी बघ. तू येणार ना म्हणून. तू सांगितलं नाहीस दाजी येणार आहे लाईव्हला म्हणून. थांबलं असतं ना गप्पा मारायला. बरे दिवस झाले भेट नाही झाली लाईव्हवर. होय बाबा, अरे संस्कार केला होता मंडळात ना तिकडं, मग ते लवकर येत नाही, मग काय आलं की परत ओरडत बसतो. तुमची लाईव्ह भेटत नव्हती मला. होय का? लाईव्हच घेतलेलं नाही रे. अरे वरती I D वेगळी, ही I D वेगळी, काय कळना झाले मला. तुझ्याच I D आहेत ना या? एकाच आय डीला दोन हे दिसतात. माझी एकच I D आहे. अरे फोटो दोन दिसतात ना, मग ते I D मला समजेना झाले. तुझ्याच आहेत ना दोन्ही पण? म्हणजे I D एकच आहे पण फोटो वेगवेगळे दिसतात ना. पहिले कमेंट केलेले बघ. <coughs> बोल पटपट काय म्हणतेस आणि. हो डी पी चेंज केला. बरं बाबा लगेच चेंज केला. अरे आम्ही कालच कोल्हापूरला आलो होतो बघ. बाकी सगळे ठीक आहे ना? हो मस्त. तू कोल्हापूरला जाऊन आलास की नाही म्हणते तुला तर.
संस्कार तू बघ. कंटाळले. <laughs> हो, आलो की जाऊन. कधी जाऊन आलास? सांगितलं नाही जाऊन आलाय म्हणून. फॅमिली होती का एकटाच जाऊन आलास? बाकी काय नील, बरा आहेस ना? लाईव्ह आता बंद करते, बराच वेळ झालाय. किती वेळ झाला बघ, लेटच मी चालू केली होती. दर्शन झालं ना व्यवस्थित? हो, झालं. आमचं पण अरे षष्टीला चुकलं होतं ना ज्योतिबाला जायचं, त्याच्यामुळं आत्ता आम्ही जाऊन आलो. गर्दी नव्हती खरं जास्त अशी, पण व्यवस्थित दर्शन झालं आपलं ज्योतिबाचं. हो, दर्शन चांगलं झालं.
बाकी काय म्हणता बरे? काय म्हणत नाही बघ, सगळं मस्त चाललंय. शेतीतली कामं चालू आहेत. काय म्हणते तूच? ए चल घे मग काळजी. आता लाईव्ह बंद करते. परत घेतली तर लाईव्ह बघू, तेव्हा ये लाईव्हला वेळ असेल तर. आई तेन बरी आहे ना? आईला काही आता त्रास होत नाही ना? चला, गुड नाईट. काळजी घे बाबा. तर चला, लाईव्हवरती आल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, जय सद्गुरू. वेळ भरपूर झालेला आहे. परत लाईव्ह घेतल्यानंतर या. धन्यवाद.